करू सादर केला Khel Paithanicha अर्थात Home Minister आणि भव्य महालक्ष्मी स्पर्धा. ओके, तर यांच्यापासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण करणार आहोत. ओके, या पुढे. हा, नमस्कार वहिनी, नाव आपलं?
सोनाली सुनील खंडागळे.
सोनाली सुनील खंडागळे.
खंडागळे.
एकदा खंडागळे वहिनीसाठी टाळ्या वाजवल्या. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलेत की तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बाया लाजल्या. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे, नीट ऐका, सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं सरकारी उखाणा तो सोडून चालेल, शंकराच्या आणि महादेवाच्या. 2, 4, 6, 8 आणि 9 जणी आहेत इथं. बोला.
केळीच्या बागेत वेली घालते खासून, सुनील रावांचं नाव घेते खुर्चीवर बसून.
पण इथं आज खुर्ची नाही, खाली बसायचं नाही. हा या, देत जावा, लक्ष ठेवा राजावर रे. हा,
ऋतिका विशाल घेवडेकर.
ऋतिका विशाल घेवडेकर. कुठनं आला तुम्ही?
Alandi.
बाकी काय जम्मू काश्मीरहून नाही, Alandi चे काय तो? पण Alandi तून कुठून आलं? कारण आता कार्यक्रम Alandi त आहे, सराफ Alandi मधलेच आहे, दुकान वरती आहे, कार्यक्रम खाली आहे. हा,
तनिष भक्ती मोरकर. चांदीच्या वाटेला सोन्याच्या वाती,
Bhamburdekar Jewellers यांच्या चांदीच्या वातीला
सोन्याच्या वाती, विशालराव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती.
क्या बात, धन्यवाद. या माऊली पुढे. तुमच्यावर काय कर्ज आहे का? हा, असा चेहरा केलाय की बिचाऱ्याने 10-5 हप्ते उडवले बँकेचे. हा हा, जरा असं हसल्यावर बघा बरं की काय कर्ज बिर्ज आहे का, सांगा काय आपण. हा,
नाही.
मग बोला की, नाव सांगा की.
दीपाली श्रीकांत खेडकर.
दीपाली श्रीकांत खेडकर. हा, कधीपासून खरेदी करता यांच्याकडे?
3-4 महिने.
म्हणजे नवीन नवीनच आहे. बर, हा बोला उखाणा.
केळी देते सोलून, पेरू देते चिरून.
उपवास धरलाय का आजचा? नाही ना? हा, मला वाटलं मार्गशीर्षचा गुरुवार धरलाय, केळी बिळी सोलून द्यायला लागली बिचारी. हा,
श्रीकांतरावांचं नाव घेते
कुंकू लावते.
कोरून.
हा, कमी जास्तीला मला विचारा, मी सांगेन. यावर तुमच्या यांचं नाव कृष्ण आहे ना? मला कसं माहिती?
नाव
मी नाही. तुम्हाला काय वाटलं मी बाबा बिबा झालो काय? पर्ची निकालो इसका जल्दी. या पुढं. काय नाव म्हटलं आपलं?
स्वाती श्रीकृष्ण टापरे.
स्वाती श्रीकृष्ण टापरे. कुठं आला तुम्ही?
Alandi.
अगदी बरं. हा, आणि काय करतात मिस्टर?
खूप
कुक आहे. बरं, काय खरेदी केलं?
पोलीससाठी कानातले.
पोरीसाठी कानातले. बोला पुढे.
Alandi पासून मलकापूरपर्यंत पेरला लसूण.
एक नंबरचं खोटं बोलतात बाबा. आखा डांबरी लसूण, डांबरी रस्ता आहे, लसूण आज 60 रुपये पावशेर आहे. खरं आहे का नाही? ज्याला माहिती आहे का विचारून घ्या. 220 रुपये किलो आता टेम्पो त्या चौकात होता. अरे लसूण लसूण 220 रुपये किलो. ते आता ऐकलं ह्याच चौकात मागच्या एवढा महाग लसूण बरं रस्त्याने फिरत फिरला वेगळ्या. हा बोला.
श्रीकृष्णांचं नाव घेते टू व्हीलरवर बसून.
वहिनी बाकीचं काही असू द्या, पण लय भारी घातलंय तुम्ही हो. हा ना, याला काय म्हणतात? इसको काय म्हणतात? One piece. तसं नाही हो, आपण जर उद्या दुकानात गेलो, लेडीजच्या दुकानात, आणि म्हणलं एकच द्या, त्या बाबांनी लावून दिला तर कुणाला घालायला लावायचा? त्याच्यामुळं आधी माहिती घेतलेली बरं. आता तिथे गेलं वन पीस म्हणायचं, म्हणजे कपड्यातली माहिती लेडीजची काय माहिती आपल्याला? आपल्या सलवार कुर्ता माहिती आहे तेवढा. हा, नाव काय आपलं?
करिश्मा हेमंत हेगडे.
करिश्मा हेमंत हेगडे. संध्याकाळच्या 7 वाजले, तुम्ही ऐकतात आजच्या ठळक बातम्या. वहिनींचा आवाज तसा बया. वहिनी, त्याला कुरकुरी बिरकुरी तर नेऊन आणायचं तर नाद लावून. हा पुढे.
श्रीकृष्णाला वाहते तुळशीचं पान.
श्रीकृष्णाला वाहते ह्या तुळशीचं पान. पुढे या. हा, कापून सगळ्यांची.
हेमंत रावांचं नाव घेते तुमचा ठेवून मान.
धन्यवाद. मला वाटलं बिचारी मान कापून म्हणते का काय. आपला परिचय?
प्रिया रामचंद्र जगताप.
प्रिया रामचंद्र जगताप. तुम्ही खरेदी करता इकडे?
माझ्या मुलाला 4 तोळ्याचा गोप आणि माझा 3 तोळ्याचा कंठन इथंच खरेदी केले मी.
कधी?
आता आला.
आता ह्याला कधी?
एक घेतले कुपन.
ऐका ना वहिनी, दसरा आता नाही, दसरा होऊन 6 महिने झालं. आता डिसेंबर चालू आहे, जून मध्ये दसरा झाला होता, मे मध्ये या वर्षी.
या वर्षी
हा, त्या वहिनी मला, तुम्ही ह्याच्या आधी कुठल्या कार्यक्रमाला होते हो?
आपण सुपर बाजारमध्ये.
सुपर बाजार मध्ये, वा वा, सुपर से भी उपर. हा पुढे वहिनी, तुम्ही काय बचत गटाच्या मीटिंगला नाही आले? गप्प बसा, त्या जागा नाही इथं. हा,
माऊलीच्या मंदिराला सोन्याचा कळस, होम मिनिस्टरचं नाव घेते Home Minister.
अरे देवा, होम मिनिस्टरचा नका घेऊ. बरं बोला. हा,
माऊलीच्या मंदिराला सोन्याचा कळस, रामचं नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळेस.
धन्यवाद. तुम्ही काय पोलीस भरतीला आले का? खुलासा.
उभं राहता येत नव्हतं.
तिथं बसायला बी येत नव्हतं, तिथं मी साऊंड ढकलीत होत्या. या इकडं. हा, यांचं नाव राहुल. राहुल, तुमचं नाव?
रेश्मा.
त्यांचं?
मोहन.
पुढं बघा ना, कृष्ण झालं, ह्याने कृष्णाचा उखाणा घेतला, ह्यांचा राम आला मध्येच. हा, तुमचं काय?
मोहन.
मनमोहन. मनमोहना तू राजा स्वप्नातला. हा, पुढं शिवेचा दोन चार मला. आता काय का हा प्रश्न झाला राजा हो. नाव सांगितलं, उखाणा घ्यायचा, मोठाच गेला कॅमेरा नाही का आणला राजा तू? आणायचं असते रे. हा, हो, नाही, पुढं गाणं म्हणू का त्याच्यामुळे? तू ये राजसा जवळ घे असा, हा एकांत लागला मला, मनमोहना तू राजा स्वप्नातला.
सोन्याचं ताट.
हा, एवढं का असं दुपटा पडल्यावर नको, असं मोठ्याने बोल. हा, Bhamburdekar Jewellers यांचं सोन्याचं ताट.
त्यांच्याकडून खरेदी केलं सोन्याचं ताट, चांदीची वाटी.
हा, वाटी, गिलास, फुलपत्र, चमचा, हंगराळ, अजून काय राहिलं का बघा, पायातलं, हिकडचं तिकडचं. Bhamburdekar Jewellers यांच्याकडे खरेदी केलं सोन्याचं ताट, चांदीची वाटी, घाटी तुमच्यासाठी. बसू का थोड्या वेळ? नाही तर ह्यांच्या दसऱ्याची खरेदी बघूनच जातो. वहिनी, तुमच्या पुढच्या वर्षीची खरेदी मिळून करू आपण. हा,
सोन्याचं ताट,
सोन्याचं ताट. ए सोन्या, हा तुझं ताट आहे, लक्ष इकडं. हा, सोन्याचं ताट, लागली सगळ्याची वाट.
चांदीचा पाट. मोहनचं नाव घेते, त्यांचा स्वभाव आहे खूप ताट.
अरे वा वा, तुमचं बी कमी आहे का? तुम्ही बी हवा का? तुम्ही सुद्धा फुल टेन्शन का? पाठ केलं नव्हतं का?
नव्हतं.
येत बी नव्हतं का? लग्न झालंय ना, यायला पाहिजे की. तुम्ही जर जॅकेट बिकेट घालून आले. हा,
प्रेमिका रोहित.
काय आवाज आहे नी?
थंडी.
पंख्याच्या खाली कशाला उभारला हो? थोड्या वेळ उडून जायचं नाही तर. हा,
प्रेमिका रोहित अडसुळे.
प्रियंका, प्रियंका,
प्रेमिका.
प्रणिका असं नाव असतंय. यांच्या आत्या मॉडर्न होते वाटते बाबा. एवढं मॉडर्न नाव कोण ठेवायला लागले? लक्षात राहिलं पाहिजे ना. सोनी बिनी भर असते. हा, नाही, हुल्लाला हुल्लाला.
अरे नाव घेऊ का? हा का प्रश्न झाला का? नाव घ्यावंच लागेल. हा,
मंगळसूत्राच्या दोन वाट्या.
Bhamburdekar Jewellers यांचं आपल्याला जाहिरात कोणाच करायची आहे? Bhamburdekar Jewellers यांचं. हा,
भांबुर्डेकर ज्वेलर्सच्या मंगळसूत्राच्या दोन वाट्या.
सासरा आणि माहेरचे खून.
रोहितरावांचं नाव घेते अडसुळेंची सून.
धन्यवाद. वहिनी तुम्ही असे येताना तिकडे हेअरस्टाईल खराब होती माझी. तुम्ही बी जॅकेट घालून आले? हा,
ऑफिसमध्ये.
वरून आले का गाडीत आले? हा, पुढे
स्नेहल रामलिंग घेरे.
बया वहिनी काय ताप आणला जीवाला माझ्या बाई. ए, ये इकडे. अगं तुला सांभाळायची प्रॅक्टिस नाही का? अय पोरे, जे की काकाला क्या होत, एकदा एकदा माऊलीसाठी टाळ्या वाजू द्या त्या. खरं सांगतो, जगाच्या पाठीवर सगळ्यात मोठं मॅनेजमेंट करण्याचं जर तंत्र आणि यंत्र कोणाकडे असेल तरी आईकडे आहे. पोरला बरोबर मोबाईल देऊन नादी लावलं आणि काम चालू ठेवलं. त्यामुळे पोरग सुद्धा आईचा पत्या करते ते इकडे वर सरकवते, तिचा पत्या करते इकडे वर सरकवते. म्हणून रात्री मी ते लातच मारत असते, त्याला सवय लागलेली आहे. त्याला बघा नादी लावून दिले ते बघा, बघ चल. त्याची बी काही चूक नाही. ते म्हणलं असेल लय वेळ झालं एकच चॅनल दिसायले, चॅनल का बदल नाही? वहिनी नीट चालू करून द्या. डाटा बिटा त्याच्यातून बरं तुम्ही बाटा लावला त्याच्या माग. काय कसलं बाई जीवाला ताप आहे माझ्या. हा, काय खरेदी केलं होतं आपण यांच्याकडे? काय विक्री खरेदी केलं होतं?
अंगठी.
अंगठी. बर, पुढे?
उखाणा.
हो, उखाणाच ना. का आता कार्यालयात स्वस्ती श्री गणनायकम गजमुखम असं म्हणायची इच्छा आहे का तुमची कार्यालयात कार्यक्रम आहे म्हणून? हा,
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी.
त्यांना थंडी वाजायली, तुम्ही बरोबर पाडायला लागला. हा हा, टिंबटिंबांचं नाव घेते.
रामलिंग पाटलांचं नाव घेते Home Minister दिनेश.
धन्यवाद. चला वहिनी उभं राहा सगळ्या एका लाईन, अशा उभं राहायचं. नको उगा आता तोंड धरायचं काम करू, शिव्या खाण्यापेक्षा आता जॅकेट घाला.